अनुसूचित जातीतील युवक युवतींसाठी मोफत क्षमतावृद्धी प्रशिक्षण कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद. डॉ. बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी व मिटकॉन लिमिटेड यांच्यातर्फे खोपोलीमध्ये आयोजित अनुसूचित जातीतील युवक युवतींसाठी मोफत क्षमतावृद्धी प्रशिक्षण कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. बार्टी ही पुण्यातील एक शैक्षणिक संस्था आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर समता विचारपीठाची स्थापना दिनांक 29 डिसेंबर 1978 रोजी मुंबई येथे करण्यात आली आणि नंतर याचे नामकरण डॉ. बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था असे करण्यात आले. ही संस्था मुंबई येथून सन 1978 मध्ये पुणे येथे स्थलांतरित करण्यात आली. संस्थेस दिनांक 17 ऑक्टोबर 2008 रोजी महाराष्ट्र शासनाकडून स्वायत्त संस्थेचा दर्जा प्राप्त करण्यात आला. संस्थेमार्फत विविध उपक्रम राबविण्यात येत असून यामध्ये अधिकारी व कर्मचारी यांचे प्रशिक्षण, लोकप्रतिनिधी यांचे प्रशिक्षण, योजनांचे सर्वेक्षण आणि मूल्यमापन, संशोधन, विविध स्पर्धा परीक्षांचे प्रशिक्षण, हॉर्टिकल्चर प्रशिक्षण आदी होते. या संस्थेमार्फत खोपोलीमध्ये data entry operator, account assistant, tailoring आणि ऑप्टिकल फायबर या कोर्सचे निशुल्क प्रशिक्षणासोबत विद्यार्थ्यांसाठी विद्यावेतन कोर्स पूर्ण झाल्यानंतर नोकरीसाठी मदत डॉ. बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी व मिटकॉन लिमिटेडद्वारे अनुसूचित जातीमधील युवक युवतींना दिली जाणार आहे. या संधीचा मोठ्या संख्येने लाभार्थी लाभ घेत असल्याचे दिसून येत आहे. खालापूर प्रतिनिधी बी. बी. पांचाळ यांची रिपोर्ट.